राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी घेतलं श्री आंबाबाईचं दर्शन भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज करवीर निवासनी श्री अंबाबाई देवीला कुमकुमार्जन अभिषेक करून विधिवत पूजा केली तसेच एका आरती व कर्पूर आरती करून देवीचं दर्शन घेतलं यावेळी त्यांच्यासोबत त्यांची कन्या इतिश्री मुर्मू व भाऊ तारिणीसेन टुडू यांनीही देवीचं दर्शन घेतलं यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन केंद्रीय युवा व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे खासदार दयाशील माने जिल्हा अधिकारी तथा पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमोल एडगे कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित सहाय्यक आयुक्त समीर मुजावर अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील महसूल अधिकारी डॉक्टर संपत खिलारी आदी उपस्थित होते सुरुवातीला जिल्हा अधिकारी अमोल एडगे यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू व राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं दर्शनानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी जिल्हा अधिकारी अमोल एडगे यांच्याकडून श्री अंबाबाई देवीच्या मंदिराविषयी माहिती जाणून घेतली तसेच मंदिरातील दगडी चुंबर व शिल्प कलेची पाहणी केली देवीच्या द्रौपदी मुर्मू यांनी समाधान व्यक्त केले श्री अंबाबाई मंदिराच्या इतिहासात प्रथमच भारताच्या राष्ट्रपती यांनी श्री आंबाबाई मंदिराला भेट देऊन देवीचे दर्शन घेतल्याची माहिती सचिव शिवराज नाईकपाडे यांनी दिली आहे महानकरी नेपसाठी संभाजी चौकले कोल्हापूर ताज्या बातम्यांसाठी महानकारी ला सब्सक्राइब करा आणि बेल ऐकॉन ला क्लिक करा